नमस्कार मित्रांनो, शिवकृपेने तुम्ही सदैव आनंदी राहोत आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत. काही दिवसांनी सर्व देवांनी भगवान शंकरांची भेट घेतली व म्हणाले, हे देवाधिदेव, हे उमापते, तुम्ही निज कृपेने मदनांना जिवंत करा. त्यांच्या वाचून विश्वामधील उत्पत्तीचे कार्य खुंटले आहे. ही विनंती मान्य करून त्यांनी कामदेव मदनांना शरीरविरहित असे उत्पन्न केले. ते मनोरूपाने कार्यरत झाले. तारकासुराने सर्व स्वर्ग जाळून टाकले होते. मोठा उच्छाद मांडला होता. त्याचा वध होणे अत्यावश्यक होते. म्हणून सर्व देव शिवपुत्रांची मोठ्या आतुरतेने वाट पाहत होते. अशी चार युगे लोटली. एवढा प्रदीर्घ कालखंड एकमेकांच्या सहवासात एकांतात रममाण होऊनही पार्वतींना पुत्र संतान झाले नाही. कारण शिवजींच्या ठायी तशा अर्थाने वीर्यप्रवृत्तीच नव्हती. त्यामुळे सर्व देवांना मोठी काळजी वाटू लागली आणि यातून मार्ग तरी कसा काढायचा हा प्रश्न भेडसावू लागला. तेव्हा त्यांनी शिवजींनाच शरण जाण्याचे ठरवले. पण त्या समयी समयी त्या उभयता एकांतात असल्यामुळे देव आणि ऋषी यांच्यापैकी कोणालाही त्या एकांताचा भंग करण्याचे धाडस होईना. तेव्हा त्यांनी शिवजींच्या तृतीय नेत्रात वास करणाऱ्या अग्नींनाच अतिथी म्हणून पाठवले. त्यांनी भिक्षेसाठी हाक मारली. तेव्हा त्यांची अपेक्षा जाणलेल्या सर्वज्ञ शिवप्रभूंनी देवी पार्वतींना आलेल्या अतिथींना माझे अमोघ वीर्य द्या असे सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी अग्निदेवांना शिववीर्य दिले. त्यावेळी त्या वीर्याचा काही भाग खाली पडून त्याचे तात्काळ पाऱ्यात रूपांतर झाले. पार्वतींनी दिलेले शिववीर्य अग्नींनी प्राशन केले. त्यामुळे ते गरोदर झाले व लज्जित होऊन राना वनात एकटेच हिंडू लागले. एके ठिकाणी त्यांना सहा कृतिका दिसल्या. त्या ऋषीस्त्रिया गंगेत स्नान करून उन्हात शेकत बसल्या होत्या. अग्निदेवांनी आपल्या उदरातील गर्भ त्यांच्या उदरात घातला. त्यामुळे त्या गर्भवती झाल्या आणि हे काय भलतेच घडले या कुशंकेने भयभीत झाल्या. त्यांनी लज्जित होऊन आपापले गर्भ काढून टाकले आणि त्या निघून गेल्या. तेव्हा एक चमत्कार झाला. ते सहाही गर्भ एकवटले आणि सहा मुखे बारा हात असलेले एक दिव्य बालक प्रगट झाले. कार्तिक मासात कृतिका योगावर जन्मलेले हे महायोगी बालक म्हणजे कार्तिक स्वामी. कार्तिकेय, षडानन कुमार ही त्यांची अन्य नावे होत. मयूर हे त्यांचे वाहन आहे. हे सर्वांगी भस्म लावतात आणि भगवान शंकराची उपासना करतात. कार्तिकेयांचा जन्म झाल्यावर शिवजींना ते आपलेच पुत्र आहेत हे ओळखले. त्यांनी पार्वतीच्या स्वाधीन केले. त्यांचे स्कंद असे नामकरण केले. पार्वतींनी त्यांचे सात वर्षे लालन पालन केले. शिवपुत्र स्कंदाचा जन्म झालेला आहे ही शुभवार्ता अग्नींना देवांना सांगितली. तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आता आपला विजय निश्चित आहे असा विचार करून सर्व देव एकवटले आणि अत्याचारी तारकासुराला धडा शिकवण्यासाठी त्याच्यावर चालून गेले. त्यांनी त्याच्या नगराला चहूकडून वेढले. हे वृत्त कळताच संतापलेला तारकासूर युद्धसिद्धता करून आपल्या बहात्तर अक्षौहिणी असुर सेनेसह देवांवर चालून गेला. देव आणि असुर यांच्यात भयंकर युद्ध सुरू झाले. इकडे देवराज इंद्रांनी स्कंदांची भेट घेतली आणि त्यांनी तारकाच्या कुकर्माची कल्पना दिली. त्यांना देवांचे सेनापती म्हणून अभिषेक केला. ते दिव्य रथात आरूढ होऊन देवेंद्रासह अतित्वरेने युद्धभूमीकडे निघाले. तिथे निकराचे युद्ध चालले होते. दैत्यांपुढे देवांची हार होत होती. त्रासलेले देव कुमारांकडे धावले. त्यांनी हात जोडले, त्यांची स्तुती केली व तारकासुरापासून आमचे व या जगाचे रक्षण करा अशी विनंती केली. त्यांनी सर्वांना धीर दिला. मग अतिप्रचंड रूप धारण करून तारकासुराला आव्हान दिले. तेव्हा सहस्र हत्तींचे बळ असलेला उन्मत्त तारकासूरही महागर्जना करून देवसेनेवर धावून गेला. त्याने अविरत शरीरयष्टी आणि नानाविध शस्त्रांचा व भयंकर शक्तीचा मारा करून अमरगणांना त्राहि त्राहि करून सोडले. त्या शस्त्रांचा प्रतिकार करीत स्कंदांनी दैत्यसैन्याचा अतिभीषण संहार केला. तेवढ्यात तारकासुराने देवेंद्रावर भयंकर शक्ती फेकली. तिच्यापुढे आपला निभाव लागणार नाही हे ओळखून भयभीत झालेल्या देवराजांनी काकुळतीने भगवान विष्णूंचा धावा केला. तेव्हा श्रीहरींनी योगमायेला पाठवून त्या शक्तीचे निवारण केले. युद्धभूमीवर लढणारे स्कंद प्रलयरुद्रांसारखे भयंकर दिसत होते. त्यांनी तारकासुराने मारलेले असंख्य बाण, ब्रह्मास्त्रासह अनेक विघातक अस्त्रे व महासंहारक शस्त्रे अक्षरशः गिळून टाकली. तेव्हा आपल्या मंत्रविद्येचा व शस्त्रांचा काहीच उपयोग होत नाही हे लक्षात येताच तारकासुराने स्कंदांना मल्लयुद्धाचे आव्हान केले. संतापलेल्या स्कंदांनी ते आव्हान स्वीकारले आणि गगनभेदी गर्जना करून ते रथातून खाली उतरले. त्या दोघांची चांगलीच जुंपली. त्यांच्यात सात दिवस अद्भुत मल्लयुद्ध झाले. कुमारांनी तारकासुराला अगदी जर्जर करून टाकले, तरीही तो आटोपेना. तेव्हा त्यांनी त्याच्या पायाला धरून गरगरा फिरवले आणि जोराने खाली आपटले. तेव्हा मातीचा घट फुटावा तशा त्याच्या शरीराच्या ठिकऱ्या उडाल्या. तारकासूर मेला. देवांनी शिवपुत्र कुमारांचा जयजयकार केला. त्यांच्यावर फुले उधळली. चौदा भुवनी आनंदी आनंद झाला. देवराज इंद्र दुंदुभी वाजवू लागले. त्यांनी सात वर्षांच्या स्कंदांना देवसेनेचे सेनापतिपद दिले. मग तारकासुराचे सर्व नगर लुटले. देव स्त्रियांना व अप्सरांना मुक्त केले. देवांना सोडवले. दैत्यांनी नेलेली सर्व संपत्ती व मौल्यवान वस्तू परत मिळवल्या.
स्कंद शिव-पार्वतीच्या दर्शनासाठी वाराणसीला गेले. त्यांना आपला पराक्रम सांगितला. त्यांच्या जवळ राहून त्यांना सुख दिले. त्या उभयतांनी त्यांची थाटामाटात मुंज केली. त्यानंतर कुमारस्वामी तीर्थयात्रेस गेले. त्यांनी एकांतात तपश्चर्या केली. विविध अनुष्ठाने केली. काही वर्षांनी ते परतून आले. एके दिवशी माता पार्वती त्यांना म्हणाल्या, कार्तिकेय, आता तुम्ही मोठे झाले आहात. एखाद्या अनुरूप स्त्रीशी विवाह करून गृहस्थाश्रमाचा स्वीकार करा. ते म्हणाले, आई, स्त्रिया कशा असतात? मी आजपर्यंत एकही स्त्री पाहिलेली नाही. तेव्हा त्यांना काय उत्तर द्यायचे हेच हेच देवींना समजेना. ते विचारात पडल्या. त्यांनी सोप्या भाषेत समजावले. म्हणाल्या, कुमार, मी एक स्त्री आहे. अन्य स्त्रियाही माझ्यासारख्याच असतात. ते म्हणाले, तसे असेल तर त्याही मला मातेसमानच आहेत. मग ते थांबलेच नाहीत. इथं थांबलो तर आपल्या मातोश्री आपल्याला हरप्रयत्नाने प्रपंचमायेत अडकवतील, असा विचार करून ते खोल गुहेत जाऊन लपले. पार्वती त्यांना धरण्यासाठी धावल्या, पण ते हाती लागलेच नाही. त्यामुळे त्यांना खूप दुःख झाले. त्या भूमीवर अंग टाकून रडू लागल्या. कुमारांनी बाहेर यावे म्हणून त्यांची मनधरणी करू लागल्या. म्हणाल्या, पुत्रा, बाहेर ये. मला तुम्हाला डोळे भरून पाहू द्या. मला वात्सल्याने पान्हा फुटला आहे. हे स्तन मी कोणाला पाजू? तेव्हा माता पार्वती ऐकत नाही म्हणून स्कंदांना राग आला. ते म्हणाले, माताजी, तुमचे दूध तुमच्यापाशीच ठेवा. पुढे येण्याचा जराही प्रयत्न करू नका. यापुढे जी स्त्री माझ्या दर्शनास येईल तिला सात जन्म वैधव्य प्राप्त होईल. पण जो पुरुष कार्तिक मासात कृत्तिका योग असताना माझे दर्शन घेईल तो सात जन्म मोठा भाग्यवान होईल. तो कोणत्याही जातीचा व जातीबाहेरचा असला तरी धनाढ्य, वेदपारंगत व परमपुरुषार्थी होईल. हे ऐकून देवी पार्वतीची पार्वतीचा उपायच खुटला. त्या नैराश्याने माघारी वळल्या. पुढे ऋषींनी स्कंदांची भेट घेतली व म्हणाले, स्वामी, तुम्ही स्त्री पराङ्मुख असलात तरी पार्वती तुमच्या माता आहेत. तुम्हाला भेटण्यासाठी त्या अहोरात्र तळमळत आहेत. तरी वाराणसीला जाऊन त्यांना भेटून या. ती विनंती मान्य करून ते काशीला गेले. तेथे शिवपार्वतीची भेट घेऊन दोघांचे समाधान केले. मातोश्रींना आनंदित करून ते पुनश्च आपल्या गूढ दुर्गम स्थानी परतले. सुतांनी शौनकादिकांना स्कंदपुराणातील ही कथा सांगितली. हिचे श्रवण केल्याने सर्व संकटे दूर होतात. पुढील व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.